मित्रांनो, मागील भागामध्ये आपण Chhatrapati tararani Maharani Tarabai यांचं चित्र पाहिलं. तर हे चित्र सुरू केलेलं आहे आणि ड्रॉइंग करून घेतलं आहे, कलर काम केलेलं आहे. तर ते फायनल चित्र करायचं बाकी आहे. तर आता ह्या पुढच्या भागामध्ये हे Painting घेऊन येत आहे. तर चला बघूया ह्याचं पुढचं बाकी राहिलेलं कलर काम. नमस्कार मित्रांनो, मी चित्रकार Swapniil Patil, Artist Swapnil Paatil या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, मागील भागामध्ये आपण हे Painting सुरू केलेलं आहे. तर त्यानंतर मी एक मेंढपाळांचं धनगर मामा हे एक व्हिडिओ तुमच्याशी शेअर केला होता. ते Painting तुम्ही पाहिलंच असेल, पाहिलं नसेल तर नक्कीच पहा. तर आता मी हे Painting बऱ्यापैकी भरून घेतलं होतं, सगळे मासेस भरले होते मोठमोठे. आता याचे डिटेल्स काम, घोड्याची लगाम असेल, अशा गोष्टी मी आता करायला लागलो. सुरुवातीला मी याचे मास आहेत किंवा एक वन टोन असतो तो मी भरून घेतो आणि त्यानंतर मग त्यातले रंग, छोट्या छोट्या गोष्टी, डिटेल्स बघत जातो. तर ही पद्धत मला जरा थोडी योग्य वाटते आणि मला बरेच वर्ष काम करून ती आता सवय लागलेली आहे. मित्रांनो, तुम्हाला चित्रकलेची आवड असेल किंवा तुमच्या आजूबाजूला मित्रमंडळीमध्ये कुणाला चित्रकलेची विद्यार्थ्यांना आवड असेल तर नक्कीच हा चॅनलचा कोणताही व्हिडिओ किंवा चॅनलची लिंक त्यांना शेअर करा आणि सबस्क्राईब करायला सांगा, तुम्हीही करून ठेवा. असेच मी व्हिडिओज यावरती घेऊन येत असतो. तर हे Painting तुम्हाला नक्की आवडलं तर मला कळवाच मेसेजद्वारे किंवा कमेंट्स करा तुम्ही हे Painting तुम्हाला कसं वाटलं. तर हे Painting आत्ता मी कंप्लीट करून दिलेलं आहे. सध्या हे Painting पन्हाळा नगर परिषद या ऑफिसमध्ये पन्हाळ्यावरती लावलेलं आहे. तर हे कमर्शियल काम होतं आणि त्यासाठी मी केलं होतं. त्याचवेळी मी एक छत्रपती शिवाजी महाराजां यांचंही Painting केलं होतं. तर ज्यांना असे काही Painting करून घ्यायचे असतील तर त्यांनाही माझा कॉन्टॅक्ट नंबर डिस्क्रिप्शनमध्ये मिळेलच. तर त्यावरती तुम्ही मला संपर्क साधू शकता आणि तुमचे फोटोग्राफ्स देऊ शकता. तर मी नक्कीच हे Painting तुम्हालाही करून अशा पद्धतीचं देऊ शकतो. तर आता हे खूप मोठं Painting असल्यामुळे डे नाईट मी हे काम करत होतो आणि मला हे Painting पूर्ण करायला मोस्टली एक पंधरा ते वीस दिवस लागलेत. तर थोडासा मध्यंतरी गॅप पडला, त्यामुळे एक महिन्याचा कालावधी पूर्ण फायनल ड्राय होण्यापर्यंत पेंटिंगचा होता. आणि हे ओरिजिनल Painting कलामहर्षी बाबुराव पेंटर यांचं आहे. तर त्या पेंटिंगची प्रतिकृती आहे आणि त्यांची रिक्वायरमेंट होती नगर परिषदेची, तिथं एक जुनं Painting होतं, त्याच पद्धतीनं हे त्यांना अपेक्षित होतं. त्यामुळे नवीन Painting काय एक सब्जेक्ट घेऊन किंवा ताराराणीची एक वेगळी पोज घेऊन असं काही करण्याचा माझा मानस होता, पण पार्टीला अपेक्षित नव्हतं. त्यामुळे ॲज it is मी कलामहर्षी बाबुराव पेंटरांचंच Painting कॉपी केलेलं आहे, त्याची प्रतिकृती बनवलेली आहे. मित्रांनो, मी कोणत्या पद्धतीचे पेंटिंगचे एपिसोड किंवा व्हिडिओ ह्या चॅनलवरती घेऊन आले पाहिजे असं तुम्हाला वाटत असेल तर नक्कीच कमेंट्सद्वारे मला कळवा. तसेच मी या चॅनलवरती आत्ता ब्लॉगिंग सुरू करे केलेलं आहे, म्हणजे शॉर्ट्स फॉर्मॅटमध्ये करतोयच, पण आता फुल ब्लॉगिंग, इतर माझे Painting काम चालू जे असतं तेच मी तुम्हाला शेअर करत राहीन. आणि माझे काही व्यावसायिक पोर्ट्रेट असतील किंवा स्वतःसाठी आता काही लँडस्केप मी करणार आहे तर ते काम चालू करतो आहे, तर त्याचेही व्हिडिओ मी ह्या चॅनलवरती घेऊन येत राहीन. तर तुम्हाला नक्कीच ते आवडतील अशी आशा त्याचबरोबर मित्रांनो, मी ह्या दोन दिवसातच एक व्हिडिओ करतोय. त्याचा विषय हा आहे की दहावी आणि बारावीच्या सध्या परीक्षाचा रिझल्ट लागलेला आहे. तर त्यावरती Art कॉलेजमध्ये किंवा चित्रकला क्षेत्रामध्ये तुम्हाला करिअर करायचं असेल तर त्या संदर्भातले जी माझी काही मतं आहेत किंवा अनुभव आहे तर ते मी त्या संदर्भात तो व्हिडिओ घेऊन येणार आहे. तर तुम्हाला नक्कीच तो आवडेल आणि इतरांना असेच माहिती पाहिजे असेल त्यांच्यापर्यंत तो व्हिडिओ नक्कीच पोचवा. त्यासाठी तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. माझं Artist Swapniil Paatil या नावाने एक इन्स्टा I D आहे, तर त्याही आय डीवरती तुम्ही जाऊन माझे ब्लॉगिंग, इतर चित्र तुम्ही बघू शकता, तिथं फॉलो करू शकता आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करू शकता. तर ह्या आधी पण मी एकवीस दिवसाचा चॅलेंज केला होता, बऱ्याच व्हिडिओज ह्यावरती मी शेअर केलेले आहेत, पण कंटिन्यू काही होत नव्हते. तर आत्ता ते मी कंटिन्यू करतो आहे. आणि शी आत्ता बऱ्यापैकी Tararaniचं जे Painting आहे जे सुरू आहे तर ते मी बऱ्यापैकी घोड्याचं काम कंप्लीट करून दागिने, कपडे, त्याची झूल आणि या सगळ्या गोष्टी पाठीवरच्या त्या कंप्लीट केल्यानंतर ताराऊंचं पोर्ट्रेट म्हणजे चेहरा, त्यानंतर कॉस्ट्यूम, ह्या सगळ्या गोष्टी, साडी, अशा सगळ्या गोष्टी मी डिटेल्स केलेत. आणि माझं बऱ्यापैकी डिटेल्स काम म्हणजे मी खूप घोटीव गुलाबी रंगाने आणि असं गोड बनवण्याचा माझा प्रयत्न जर थोडा चित्रकलेत तसा कमी असतो माझ्या स्टाईलमध्ये. मला ते रिअलिस्टिक वाटावं आणि ते Painting आहे ह्याची जाणीव व्हावी अशा व्ह्यूनच मी ते पेंट करतो. तर मित्रांनो, हे Painting पूर्ण झालेलं आहे आणि त्याचा मी फोटोग्राफ्स दाखवेन. आता या पेंटिंगवरती मी सही मारली आणि माझं हे Painting दोन हजार चोवीस सालमधलं जवळपास शेवटचं चित्र म्हणता येईल. तर बघा हे Painting.